त्यांचं फॉर्म म्हणजे पेन्शन आहे की आम्ही कुठेही आधीच्या सर्दीला चालणार किंवा घेत नाही किंवा काय नाही या गोष्टी बघितल्या गेल्या जे एखादं कोंबडं टाकले किंवा लिंबू उतरून टाकले किंवा अशा प्रकारचं काय म्हणा नाही काय नाही व्हिडिओ पाहिजे त्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेऊ नये एक चळवळीच जिल्हा म्हणून किंवा असा बघितला जातो आणि या ठिकाणी खरं पुरोगामी विचारांचा असताना या ठिकाणी अघोरी नृत्य वगैरे किंवा अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊ नये अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली गेले आपण बरेच वर्ष शिवजयंती साजरी करतो ही शिवजयंती साजरी करत असताना आपण विविध कार्यक्रम यात घेतो म्हणजे आपण शस्त्रप्रदर्शन घेतले परत पगोड्याचे हे घेतले कॉम्पिटिशन ढोल ताशा वादनाचं कॉम्पिटिशन घेतलं आहे त्यानंतर परत गेल्या वर्षी आपण एक साहित्य शिवसाहित्य संमेलन म्हणून एक असा आगळावेगळा एक कार्यक्रम आपण घेतला आपण केरळचे वाद्य आणले ह्याच्या आधी ह्या परत आत्ता आपण ह्या वर्षी इंदोरचं जे इंदोरचं जे डमरू वादक आहेत महाकालचे इथले ते आपण आणलेले आहेत असे विविध प्रत वेगवेगळ्या प्रकारचे आपण कृत्य नाविन्यपूर्ण आपण प्रयत्न करत असतो दरवर्षी ह्या वर्षी सुद्धा आघोरी नृत्य म्हणजे किंवा तांडव नृत्य म्हणा हा एक कला आणि म्हणजे नृत्य आणि नाटक हे असं एक कार्यक्रम आपण जो घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम घेत असताना ह्यात मला काही वाटत नाही की आपण अंधश्रद्धेला कुठं चालना देतोय किंवा प्रोत्साहन देतोय आणि एवढ्या वर्षी आम्ही काम करतोय हा कधीच प्रश्न उद्भवलेला नाही आणि हे जे कलाकार कला कला आहेत हे आपले सातारा जिल्ह्यातले कलाकार आहेत जे गरीब कलाकार आहेत ते आमच्याकडे आले होते आम्ही ते म्हटले की आम्ही अशा प्रकारे एक नृत्य सादर करणार आहे आणि हे करत असताना आम्ही बाबा त्यांना विचारलं तर त्यांच्या फॉर्ममध्येच मेन्शन आहे की आम्ही कुठल्याही अंधश्रद्धेला चालना देत देत नाही किंवा काय नाही ह्या गोष्टी बघितल्या गेलेल्या आहेत आणि ह्या ह्याच्याकडं शिवजयंतीकडं आणि ह्या उत्सवाकडं बघताना आज हा उत्सव म्हणजे ज्या चार पाच वर्षात एक उच्च ह्याला गेला नाही म्हणजे महाराष्ट्रात ज्या आपल्या शिवजयंती उत्सव आता ज्या शिवजयंती उत्सवाचं नाव घेतलं जातं ह्याला जा एक कुठंतरी गालबोट लागण्यासारखं असा प्रकार होऊ नये असं मला वाटते कारण की जर तुम्ही बघायला गेला तर हे डोंबारी जरी तुम्ही बघितले आगे जे खेळ करतात किंवा अजून का ह्याच्यावरून ओढ्या मारतात असल्या प्रकारचे आहे काय फक्त ह्यांनी ड्रेपरी घातलेली आहे आता जर ही ड्रेपरी जर आपण पाहिली तर ही तुमच्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा घातली जाते त्यामुळं ह्याच्यातनं काय आपण कुठं काय म्हणतो त्याला आपण म्हणजे एखादं कोंबडं कापले किंवा लिंबू उतरून टाकले किंवा असल्या प्रकारचं काय मला का नाही म्हणजे ह्यात काय नाही का आहे ना मी त्यांचे जे व्हिडिओ पाहिलेत त्यामुळे ह्यातनं कोणी गैरसमजूत करून घेऊ नये आपण एक वेगवेगळे प्रत्येक लोकांना म्हणजे गरीब लोकांना यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण एक वेगळी एक स्टेज निर्माण करून दिले वेगवेगळ्या कलाकारांसाठी तर हा एक एंटरटेनमेंट आणि दृष्टिकोनातनं कर्मलोक लोकांनी पाहावं एवढंच माझं म्हणणं आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गोष्टींना कुठेही खरपाणी घातलं जात नव्हतं किंवा अंधश्रद्धेला कुठेही हे केलं जात नव्हतं मात्र ह्या पद्धतीनं ज्या म्हणजे शिवजयंतीमध्ये हा कार्यक्रम घेऊ नये असं मागणी त्यांच्याकडून की विरोध कार्यक्रम नाही फक्त निमित्त नसावं शिवजयंतीचं निमित्त आता तुम्ही जर बघितलं तर गणपती उत्सव सुद्धा होत म्हणजे हे तुम्ही नृत्या सात्यात पहिले असेल भाग नाही गणपती देऊन गेले नाही बऱ्याच गोष्टी म्हणजे सणा सणावरात हे एक प्रकारचं नृत्य आहे आणि ह्या नृत्य जे ह्याच्याच पाहावं जर हे नृत्य जर पाहिलं गेला तर तुम्हाला मला ह्यात नाही काय वाटत की ह्यात काय फार मोठी गोष्ट आहे तर दृष्टिकोन थोडासा ह्याचा कर्मनुकीचा असेल तर ह्यात काय प्रॉब्लेम नाही असं मला वाटतं निवेदन देण्यात चर्चेवर काय करणार आहे नाही अजून तर काही चर्चा अजून केलेली नाही आहे आता कार्यक्रम आहे उद्या सकाळी वगैरे बोलल मी डॉक्टरांशी त्यांना तेन त्यांनी मायामध्ये व्हिडिओ पाहिले असतील किंवा नसतील त्यांनी मग काय माहीत नाही मला किंवा त्यांनी आता काय त्यातनं हे घेतलं आहे सुद्धा काय जे मत त्यांचं हे झाले त्यासुद्धा ते बोलून चर्चेत न मारली कार्यक्रम होणार आहे कार्यक्रम होणार आहे कार्यक्रम घेतलेला आहे आपण ॲडव्हान्स दिलेला आहे ती गरीब लोक त्यांनी बुकिंग सोडून आपल्या सात्यासाठी आलेत साधे साधे रहिमतपूर सारख्या बारक्या श ह्याच्यातनं शहरातनं आलेले आहेत त्यांचं त्या रोजीरोटी त्यांची त्या ह्याच्यावर चालती त्यामुळे त्यांची रोजीरोटी बुडवायचा बुडवू नये असं मला वाटतंय तर मी सगळ्यांना विनंती करतो की शिवजयंतीला कुठं गालबोट लागू नये आणि आपण एवढे दिवस जी परंपरा पाळ पाळली शिवजयंतीची तशीच ती कंटिन्यू राहावी आणि ह्याच्याकडे कर्मणूक म्हणून पाहावं ह्याच्या व्यतिरिक्त काही दुसरा कोणी अर्थ काढू नये आणि आतापर्यंत आम्ही अंधश्रद्धेला कधीच खतपाणी घातलेलं नाही ह्याच्यासुद्धा पुढे घालणार नाही ही एक ग्वाही देतो मी या ठिकाणी